तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या रेसिपी शो मध्ये. आपल्या या रेसिपी शोचं वैशिष्ट्यच हे आहे, हा चॅनल जरी माझा असला तरी इथं बऱ्याचशा वेळेस असं घडतं की बाहेरचे कुठले व्यक्ती तुम्हाला दिसण्यापेक्षा माझी घरातली माणसं मी तुमच्याबरोबर ओळख करून देत असते आणि त्यांचं जे काही कौशल्य आहे ते तुमच्याबरोबर शेअर करत असते. याच्या अगोदर बघा ना, माझ्या सासूबाई दाखवल्या, माझी जी जाऊ आहे छोटी ती तुम्हाला दाखवली, माझे मिस्टर सुद्धा तुमच्या समोर आलेले होते, सासूबाईंच्या तर नेहमीच येत असतात, राधिकाच्या सुद्धा रेसिपी येत असतात. पण आज मी असं म्हटलं की आमच्या घरामध्ये ना माझे सासरे जे आहेत ते खूप छान अप्रतिम अशा पद्धतीचा चहा करतात. तर आमचा बऱ्याचशा वेळेस विषय झाला की मी छान चहा करतो किंवा सगळ्यांनाच माहिती आहे घरात की आमचे नाना खूप छान चहा करतात. तर म्हटलं चला आज त्यांचं जे काही चहाचं कौशल्य आहे ते तुमच्याबरोबर शेअर करूयात. त्याच्यामुळे आज जी रेसिपी आपण पाहणार आहोत ती आहे चहाची, आणि ती मी न करता माझे सासरे म्हणजेच आम्ही त्यांना नाना असं म्हणतो तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत. तर सगळ्यात अगोदर तुमच्या वतीनं मी नानांचं स्वागत करते आपल्या या रेसिपी शो मध्ये. <laughs> तर आता बघा, बऱ्याचशा वेळेस कसं होतं, राधिका आई ह्या कॅमेरा समोर बोलतात, आमचे नाना तर तसं खूप बोलतात, पण आज पहिल्यांदा ते अशा पद्धतीनं समोर आलेले आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला त्यांना बोलतं करावं लागेल. तर चहाचे बरेचसे प्रकार आहेत, तुम्ही कुठला चहा दाखवणार आहात आज?
आज एक खव्याचा चहा बनवणार आपण, खव्यापासून बनवणार.
म्हणजे थोडक्यात आपण त्याला बासुंदी चहा असं म्हणू शकतो, कारण की छान मस्त घट्ट मुट्ट अशा पद्धतीचा हा चहा होणार आहे.
चहा बास.
नाना आज चहा करत नाहीयेत, नानांना जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापूर्वीचा हा अनुभव आहे. बरेचसे वर्ष त्यांनी चहा केलेला आहे, कारण की ते स्वतः चहाचं कॅन्टीन चालवत होते. मग त्यांनी आता सांगू शकत नाही किती लिटर दुधाचा चहा केला असेल आतापर्यंत. <laughs>
ते रोज आम्हाला वीस पंचवीस लिटर दूध लागायचे, त्यामध्ये आम्ही ते पाव किलो खवा मोजून आणून त्यात डायरेक्ट टाकायचो.
त्यावेळेस
म्हणजे बो पाव किलो बनवून ठेवायचो साईडला आणि दूध उकळलं का त्यात टाकणार. मग टाकल्यानंतर जसं लागेल तसं आपण त्या चहा बनवायचो.
म्हणजे दुधातच ते अगोदर खवा टाकून ठेवायचे, त्याच्यामुळे दुधाची क्वालिटी पण वाढायची, त्याची चव पण वाढायची आणि मग चहा सुद्धा तशाच पद्धतीचा व्हायचा.
दहा हम्म.
तर आता आज आपण थोड्या प्रमाणात करणार आहोत. तेव्हा म्हणजे नाना वीस वीस पंचवीस पंचवीस लिटर दुधाचा चहा करायचे, आज आपण फक्त आमच्या दोघांपुरताच चहा करणार आहेत. तर सुरू करूया. सगळ्यात अगोदर काय घेतोय आपण,
आपण दूध घेतोय दोन कप, पूर्ण झालं.
आणि आता याच्यानंतर याच्यामध्ये काय टाकायचं,
थोडं पाणी घ्यायचं नॉर्मल.
पाणी. हा हा,
बस झालं.
कप विसळून टाकलेला आहे. <laughs> आणि आता
आता थोडं उकळलं ना, हे चहाची पहिली पद्धत म्हणजे अशीच पद्धत असायची ना, वगैरे नसं त्याला हां लगेच ॲडजस्ट गिरायकाला एकदम भारी वाटणार आणि आपल्याला पण उतू जात नसायचं.
उकळू द्यायचं, हलवून घ्यायचं. हा, तर थोडंसं आधी गरम होऊ देऊया.
गरम होऊन त्याच्यामध्ये चांगलं उकळल्याशिवाय टाका नाही, गार आहे.
हे दूध आता गरम झालेलं आहे नॉर्मली, चांगलं चांगलं अजून उकळलं नाही, पण आपण हे खवा यात टाकून घेऊ.
एक मोठा चमचा आपण खवा टाकतोय
पूर्ण टाकलेलं आहे.
आणि हलवून घ्यायचं मग परत ते.
हां, कारण ते
हा, खवा पूर्णपणे त्या दुधात असा विरघळला गेला पाहिजे. आता ह्यांचं खवा आणि दूध एकत्र होतंय व्यवस्थित, असं उकळलं जातंय. तर तोपर्यंत चहापत्ती आणि साखर काढून ठेवते, परत गडबड नको व्हायला.
हे मगा पांढरं दूध होतं, आता खवा टाकल्यामुळं लालसर असं लालसर व्हायला लागले आणि घट्ट झाले.
हम्म, बरोबर आहे. असं थोडंसं हा लालसर दिसतंय आणि घट्ट पण जाणवायला लागलंय ते.
आणि हा चवीला एकदम फास्टमध्ये गिऱ्हाईक ह्याला जास्त यायचं पहिलं आमच्याकडे, कारण बासुंदी चहा म्हणलं ना
<laughs> असाच पाहिजे घट्ट मोठं.
टेस्टी पाहिजे, टेस्टी राहतं ना.
हम्म, रेग्युलर आपण घरात तर चहा करतोच, जो की कमी दुधाचा असतो, खवा नसतो.
हे चांगलं उकळलं आता दोन्ही मिक्स.
हम्म, चहापत्ती आणि साखर टाकायची.
आता आपण याच्यामध्ये हां आता आप
आता आपण दोन कपासाठी किती चहापत्ती टाकणार आहे?
आता ते कसं आहे, काही गिऱ्हाईक असायचे त्यावेळेस ते घट्ट त्यांना पाहिजे, आपण घरगुती करताना एक चमचा टाकणार.
हम्म,
आता हे दोन कप आहेत त्यामुळे ह्या तीन चमचे टाकू आपण.
म्हणजे थोडासा स्ट्रॉंग करायचा थोडक्यात.
स्ट्रॉंग म्हणजे टेस्टी राहते आणि चवीत बदल.
हम्म हम्म.
ही एक दुसरा चमचा आणि हां
जर तुम्हाला एवढा स्ट्रॉंग नको असेल तर तुम्ही मग दोन चमचे पण टाकू शकता चहापत्ती, तसं काही नाही. पण जर स्ट्रॉंग फ्लेवर करायचा असेल तर थोडीशी जास्त.
ह्यात नाही.
आता अगोदर छान असं हे उकळून घ्यायचं.
आता हे पूर्ण उकळलेलं आहे चहापत्ती आणि दूध आणि खवा.
हम्म, साखर टाकायची.
आता आपण याच्यामध्ये दोन कप, तर हे दोन कपाला थोडे कमीच आहे, कारण कोणाला गोड जास्त लागतं तर कोणाला कमी लागतं.
हम्म,
आणि आधीच दूध असल्यामुळं एवढं काय त्याला एक टाकलेलं आहे, अजून एक टाकू आपण, एक चमचा.
म्हणजे दोन चमचे साखर.
हां,
चहाचा रंग मस्त सुरेख असा आलेला आहे. आणखीन त्याला आपण उकळून घेणार आहेत, म्हणजे आणखीन जास्त त्याला डार्क रंग येईल. आणि याच्यामध्ये आपण अगदी थोडीशी विलायचीची पूड.
थोडी थोडी टाक. हां,
ओके. तर
हे शेवटी का टाकायची विलायची, तर त्याचा चव अशी फास्टमध्ये त्यातच गुंडा मारते ना.
हा, म्हणजे जर लवकर टाकली ना तर ते त्या चहाबरोबर उकळून उकळून थोडासा त्याचा फ्लेवर कमी होतो. शेवटी टाकली की आहे तशी रिफ्रेशिंग अशी त्याची चव राहते. मस्त असा दाट असा तो चहा झालेला आहे, रंग सुद्धा अप्रतिम आलेला आहे. झालेला आहे चहा.
हां,
आता आपण गाळून घेऊया.
मस्त. <clears throat> अप्रतिम अशा पद्धतीचा हा चहा झालेला आहे. म्हणजे परफेक्ट गोडी आहे, परफेक्ट चहापत्ती आहे आणि दुधाचं आणि खव्याचं प्रमाण तर काय एकदम भन्नाट अशा पद्धतीचा हा चहा झालेला आहे. आपण काय आपण कसं म्हणतो, ऐऱ्या गैऱ्या कोणाकडचा चहा पिलेले नाहीये, मी माझ्या सासऱ्यांच्या हातचा हा चहा पिलेले आणि मस्त भन्नाट अशा हा चवीचा हा चहा झालेला आहे. चहाच्या बाबतीत एक शब्द वापरला जातो तो म्हणजे फक्कड. फक्कड असा हा चहा तयार झालेला आहे. तर अ, मला कमेंट करून सांगा की कोणाकोणाने आता म्हणजे कोणी कोणी आतापर्यंत त्यांच्या सासऱ्यांच्या हातचा चहा पिलेला आहे. कारण की माझं राधिकाचं तर तसं नशीब आहे, आम्ही आमच्या सासऱ्यांच्या हातचा सुद्धा चहा पितो. जेव्हा आम्हाला असं मस्त चांगला चहा प्यायची तलप येते त्यावेळेस सासूबाईंच्या हातचा चहा तर काय आपण नेहमीच सगळेजण घेत असतो. तर आज आम्ही दोघांनी मिळून शेअर केलेली ही चहाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि नाना, तुम्हाला आज इथं चहा करून कसं वाटलं? <laughs> कसं असतं ना, म्हणजे हॉटेलवरती करायची ती गोष्ट वेगळी, पण आज असं कॅमेरा समोर चहा करणं कसं वाटलं?
कॅमेऱ्यासमोर म्हणजे कसं रोजची सवय असल्यामुळे तसं काही नाही वाटलं नाही.
<laughs> आमच्या घरातले सगळेच ना कॅमेरा फ्रेंडली आहेत.
कारण आता ह्याच्या सगळे गिऱ्हाईक हां.
फक्त मग अ, थोडंफार इकडे तिकडे होतं जेव्हा बोलायची गोष्ट येते त्यावेळेस, मात्र कॅमेऱ्याला कोणी लाजत नाही.
लाजच नाही. असं गिऱ्हाईक रोजच आपल्या समोर असायचं ना, आपण ज्यावेळेस तयार देतो, घेतो.
हा हा. हम्म.
पुण्याचे कुठले लोकं बरेचसे असे चहा पिऊन गेले ना, त्यामुळं काय सवय आहे.
आणि चहा छान झालेला आहे.
हां, कारण रोजच बनवतो ना आपण.
<laughs> चला तर मग अशाच पद्धतीच्या छान छान नवनवीन रेसिपीज घेऊन रोजच रात्री नऊ वाजता मी तुमच्या भेटीला येत असते. उद्या संध्याकाळी सुद्धा अशाच पद्धतीने आपण भेटणार आहोत. तोपर्यंत बाय.